रिटायर्ड हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या दृष्टीसमोर एका ज्येष्ठ नागरिकांची प्रतिमा सहज उभी राहते. पण त्यात ती व्यक्ती जर शिक्षक असेल तर प्रत्येकाचा माथा नकळत झुकला जातो. अशाच निवृत्त शिक्षकांचा मेळावा दरवर्षीप्रमाणे दिंडोरी तालुक्यातील शिंदवड गावच्या रत्नगड इथे भरला होता. हे शिक्षक होते कर्मवीर काकासाहेब वाघ शिक्षण संचलित काकासाहेब वाघ विद्याभवन, भाऊसाहेब नगर, गीताई वाघ कन्या विद्यालय, कर्मवीर काकासाहेब वाघ विद्यालय, रामाचे पिंपळस या शाळेतील माजी प्राचार्य रवींद्र मोरे, एस के नाठे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, व्ही जी बोरसे, चंद्रकांत कुशारे, सूर्यभान सादडे यांनी सर्व शिक्षक आणि शिक्षिकांना एका व्यासपीठावर आमंत्रित केलं होतं. श्री खंडेरायांची प्रती जेजुरी असलेल्या या रम्यस्थळी के के वाघ शिक्षण संस्थेच्या संचालिका शकुंतला वाघ, कवी संदीप जगताप, सरपंच लता बस्ते, उपसरपंच सोपान बस्ते, राज्य पुरस्कार प्राप्त अथर्व्यू रघुनाथ तात्या चव्हाण आदी उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचं स्वागत करण्यात आल्यानंतर रवींद्र मोरे यांनी प्रास्ताविक केले.
वाघ या संस्थेला जर नावारूपाला कोणी आणलं असेल तर आम्ही आणलेलं आहे. आमचा खारीचा वाटा नाही, आमचा सिंहाचा वाटा आहे. आणि मामींनी आयुष्यभर आपल्याला पाहिलेलं आहे, आपलं कामही पाहिलेलं आहे आणि म्हणून ही संस्था नावारूपाला आली. आणि या संस्थेचा आता वटवृक्ष झाला, तो महाराष्ट्रभर झाला, मुंबईपर्यंत गेला आणि खरोखर आपली संस्था या देशातली एक नामांकित संस्था आहे. ऍडमिशन घेताना जे मुलं प्रेफरन्स देतात, इंजिनिअरिंगचा असेल किंवा कुठल्या असेल, तर पहिला प्रेफरन्स के के वाघला असतो. लक्षात घ्या. के के वाघला नाही मिळालं तर मग संदीप फाउंडेशन किंवा आणखी कुठे दुसऱ्या संस्थेमध्ये मुलं ते प्रेफरन्स देतात. म्हणजे आपल्या संस्थेचा हा नावलौकिक आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा संस्था स्थापन झाली तर तेव्हापासून करंडे सर होते, नाटे सर होते. नाटे सर आणि करंडे सर हे एका दिवशी आलेले, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बोरस्ते सर आणि साळी मॅडम हे आलेले आहे. त्यांच्यानंतर नाटे सर आणि मी, रुईकर सर, गायकवाड सर आम्ही त्यांच्यानंतर आलेलो आहे. तर त्या काळामध्ये आम्ही आम्ही म्हणजे आपण सर्वांनी तुम्ही आल्यानंतर इतकं जीव ओतून काम केलेलं आहे की आम्ही घरदारं सोडून दिले होते. मी माझं गाव सुद्धा सोडून दिलं असतं, सोडून दिलं होतं. मी जर गाव सोडलं नसतं तर पिंपळगावचा सरपंच राहिलो असतो, परंतु सगळं सोडलं आणि संस्थेकरता आम्ही खूप कष्ट घेतले आणि म्हणून आज आपलं एवढं नाव आहे आणि म्हणून आपल्या शाळेचं नाव हे देश पातळीवरती गेलं. आता त्याचा ज्ञानदेव रचिले पाय झाला कळस, हे आम्ही सर्व साळी मॅडम असतील, बोरस्ते सर असतील, नाटे सर असतील, दोन्ही नाटे सर असतील, गायकवाड सर असतील, रुईकर सर असतील, आम्ही सर्व ज्ञानेश्वर आहोत. लक्षात घ्या. पण तुकाराम महाराजांची भूमिका दुधारे सरांनी केली, तुका झालाशे कळस म्हणजे टोकियो ऑलिम्पिक पर्यंत ज्यांनी आपला झेंडा लावला, हे खरोखर.
हे भूषण आहे आपलं. याच्यामध्ये बाळासाहेब असं काही समजत नाही आपला वाटा नाही, तुमचा पण वाटा आहे.
सेवानिवृत्त होऊनही आजही तीच ऊर्जा घेऊन ही माणसं समाजात वावरत आहेत. उद्याची चिंता घेऊन भावी पिढी घडवत आहेत. हे बळ असंच टिकून ठेवा असं आवाहन शकुंतला वाघ यांनी केलं.
कष्ट घेतले आणि संस्था नावारूपाला आणली इथपर्यंत, त्यासाठी मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते. खरं तर रिटायर्ड शिक्षक आज सगळे इथे आहात, पण कुणीच त्यात मला टायर्ड वाटत नाही. सगळ्यांमध्ये अजून खूपच जोश शिल्लक आहे आणि काम करायची खरोखर दिसून येते. जरी तुम्ही रिटायर्ड झालात, कुणी शहरात असेल, कुणी खेड्यात असाल, कुणी आपापल्या गावी असाल, तर तिथली सामाजिक बांधिलकी तुम्ही जपणारच आहात आणि जपता आहात अशी माझी अपेक्षा आहे. आता खरं विभक्त कुटुंब असल्या कारणाने आणि मुलं मुली शिकत असल्या कारणाने त्यातही दोनच अपत्य, त्यामुळं एकटेपण शेवटी म्हातारपणी वाट्यास येतं आणि अशा अवस्थेत असं आपण एकत्र जमणं हे खूपच चांगली गोष्ट आहे. कारण नाशिकला शहरांमध्ये विशेषतः पाहावं तर कट्ट्यांवर सगळे ज्येष्ठ नागरिक बसलेले आढळतात आणि शिळोप्याच्या गोष्टी, सुखदुःखाच्या गोष्टी त्यांच्या चाललेल्या असतात. आणि त्याच्यामुळं आपण जे आयुष्यभर जे काम करत असतो तर त्याचा आनंद आपण निश्चितच उपभोगून घ्यावा.
या प्रसंगी उपस्थित गुरुजनांचा आयोजकांच्या वतीनं पुस्तके भेट देऊन सन्मानित करण्यात आले.
पिंपळस विद्यालयामध्ये सेवानिवृत्त झालेले सन्माननीय सर, त्यांना विनंती करतो आपण स्टेजवरती यावं. कृपया आपल्याला विनंती, टाळ्या वाजवून चला, टाळ्या. विद्या कर्मवीर काकासाहेब वाघ विद्याभवनामध्ये काकासाहेब वाघ विद्याभवनमध्ये ज्यांनी परदेशी सर यांचं स्वागत मी अंबादास ताटे सरांना विनंती करतो. स्वागत मी शकूताईंनाच विनंती करतो. जोशी मॅडमचं स्वागत. मराठी असेल, हिंदी असेल किंवा गणित असेल, या मराठी शिकवण्याचं काम ज्यांनी केलं आणि बत्तीस वर्ष त्यांनी कर्मवीर आपण करून महाराष्ट्रामध्ये नाव कमवलं. आजही नाही गायकवाड सर बरोबर सर करताय, नाव कमवलं ते आमचे मित्र आजही मला तसं वाटत करण्यास फक्त त्यांनाच घाबरायचे, बाकी कोणाच घाबरत नव्हती. आणि ते नेहमी भाषण सांगत असतात की माझे सगळे चेले कर्मवीर.
संदीप जगताप यांनी आपल्या कवितांनी उपस्थितांची मनं जिंकली.
दूरदेशी गेलेले नामदेवाचे पक्षी आता स्वदेशी यायला नाही म्हणतात. दूरदेशी गेलेले नामदेवाचे पक्षी आता स्वदेशी यायला नाही म्हणतात. गावामधले दगडगोटे सुद्धा गाडगे बाबाच्या कीर्तनात टाळ चिपळ्या व्हायला नाही म्हणतात. दूरदेशी गेलेले नामदेवाचे पक्षी आता स्वदेशी यायला नाही म्हणतात. गावामधले दगडगोटे सुद्धा गाडगे बाबाच्या कीर्तनात टाळ चिपळ्या व्हायला नाही म्हणतात. नाथांच्या गवळणी सासू सासऱ्यांना पाणी सुद्धा पाजत नाही. नाथांच्या गवळणी सासू सासऱ्यांना पाणी सुद्धा पाजत नाही. समतेचं जातं वाढायला आजची जनाबाई धजत नाही. समतेचं जातं वाढायला आजची जनाबाई धजत नाही. गाव मंदिर झालं पाहिजे असं म्हणणारे तुकडोजी बाबा गायब आहे. आमच्या गावात आठ मंदिरं बांधून झाली नाटे सर. नववं मंदिर बांधायला मिटिंग बसली. मी म्हटलं अरे आता मंदिरं खूप झाली, एखादं वाचनालय करू. त्यांनी मला पुढल्या मिटिंगला बोलवलंच नाही. गाव मंदिर झालं पाहिजे असं म्हणणारे तुकडोजी बाबा सध्या गायब आहे. श्रीमंत देवही कुठं गोरगरिबांना भेटतात, कारण त्याच्या व्ही आय पी गेटनं रोज नवे नवे साहेब आहे. कारण त्याच्या व्ही आय पी गेटनं रोज नवे नवे साहेब आहे. आता ज्या पोरांना काम द्यायला पाहिजे, व्यवसाय द्यायला पाहिजे, नोकऱ्या द्यायला पाहिजे, सरकार ते देऊ शकत नाही. हे फेल्युअर आहे. मग यांना व्यस्त कसं ठेवायचं? तर मग हिंदू कसं खतरे में, मुस्लिम खतरे में, नंतर मराठा खतरे में, नंतर बौद्ध खतरे में, नंतर ओबीसी खतरे में, नंतर एस टी खतरे में, नंतर एन टी खतरे में, जेवढे जेवढे सापडते सगळे खतरे में. असं काहीतरी पेटवायचं आणि तुम्हाला भांडत ठेवायचं म्हणजे तुम्ही काम मागणार नाही. आणि म्हणून हे जे षडयंत्र आहे आणि त्याच्यामध्ये अलीकडची निरूपणकार सहभागी हे सगळ्यात वाईट आहे. म्हणजे पडीत माळ रानावर नाग करताय पेरणी, पेरणारे नाग येतात. पडीत माळ रानावर नाग करताय पेरणी आणि विषवल्ली वाढते आहे. पडीत माळ रानावर नाग करताय पेरणी आणि विषवल्ली वाढते आहे. द्वेष मत्सराच्या दलदलीत इथं मानवता सडते आहे. द्वेष मत्सराच्या दलदलीत इथं मानवता सडते आहे. आणि शेवटच्या ओळी फार सुंदर आहे बघा. आता ज्ञानोबाला काय वाटत असेल, तुकोबाला काय वाटत असेल, म्हणून मी लिहिलं हे सगळं बघून ज्ञानेश्वरीतली ओवी ताटी लावून रडते आहे आतल्या आत. हे सगळं बघून ज्ञानेश्वरीतली ओवी ताटी लावून रडते आहे आतल्या आत आणि गाथेतले अभंग तर स्वतःच स्वतःला बुडून घेताय इंद्रायणीच्या डोहात.
अशोक दुधारे, रघुनाथ चव्हाण आणि शिक्षकांनी यावेळी एकत्रित येण्याचा आनंद व्यक्त केला.
सौ आशा बोरस्ते. आमचा भाऊसाहेब नगरचा हा जवळजवळ सत्याऐंशी साली आम्ही भाऊसाहेब नगर सोडून हे शिक्षणाधिकारी म्हणून जॉईन झाले, पण आम्ही अजून पण एकत्र येतो, भेटतो. भेटण्याची इच्छा तीव्र असते, त्याच्यामुळे वर्षातून एकदा आम्ही गेट टुगेदर करतो. मागच्या वर्षी नाशिकला केलं, कालिका देवीच्या मंदिराच्या हॉलमध्ये. यावर्षी वेगळं ठिकाण नाटे सरांनी निवडलं, त्यांच्यामुळं आम्ही आज बघू शकलो हा परिसर. एकदम रिलॅक्स झाल्यासारखं झालंय. जुन्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या. एकमेकीला भेटलो, मैत्रिणींना, जुने दिवस आठवले आम्हाला, कोणत्या परिस्थितीतून आम्ही वरती आलो आणि आज कोणत्या पोझिशनला आहे. हे सगळे आमचे सगळ्यांचे सुखाचे दिवस आले, त्याच्यामुळे आम्ही एकत्र जमण्याचा विचार करत असतो नेहमी.
कर्मवीर काकासाहेब वाघ विद्याभवनचे माजी क्रीडा प्रमुख आणि महाराष्ट्रातील पहिले क्रीडा शिक्षक राज्य पुरस्कार विजेते चव्हाण स चव्हाण आर आर यांना खो खोमधील तिसरा डाव म्हणून ओळखलं जातं. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आमच्या कर्मवीर काकासाहेब वाघ विद्याभवन आणि आमच्या सर्व शिक्षक परिवारावतीने खूप खूप शुभेच्छा.
सर किंवा मारवाडी सर, दुधारे सर हे माझे संघ घेऊन जायचे आणि जिंकून यायचे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकोणावीसशे एकोणनव्वद, हा एकोण आहे, हा बरोबर, एकोणनव्वद ते शहाऐंशी पर्यंत इतका दबदबा होता की हा प्रॅक्टिस पाहायला सुद्धा खेळाडू बाकीचे संघ थांबून उभे राहून जायचे.
शहाण्णव पर्यंत.
तेव्हा या सगळ्यांचे सहकार्य होतं त्यावेळेला आणि त्यांच्या सहकार्यामुळे मी सगळं मोरे सर होते. More sir the best competitor.
खरं सांगायचं तर मोरे सरांच्या कॉम्पिटिशनमुळे मी संघर्ष केला आणि त्यांना शह देत आलो आणि पुढे गेलो. विशेष म्हणजे करंडे सरानंतर राज्य पुरस्कार मला मिळाला, बाकी कोणाला मिळाला नाही. त्याचं वाईट वाटतं, त्यांनाही मिळायला पाहिजे होता. खूप कामगिरी आहे या माणसाला, तर राज्य पुरस्कार नाही, राष्ट्रपती पुरस्कार त्यावेळेला मिळायला पाहिजे होता दुधारे सरांना, पण तो मिळाला नाही. त्या अर्थात त्यांची भर त्यांनी काढली, त्यांनी ते क्षेत्र सोडलं, खेळ धरला, खूप आनंद वाटला.
नाशिक जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात ही संस्था खूप प्रसिद्ध आहे. या संस्थेने असं अविरत कार्य केलेलं आहे की इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, आणि आज तो वटवृक्ष विविध संस्थांच्या रूपामध्ये नावलौकिकास आलेला आहे. आणि आज जो हा स्नेह मेळावा आहे, तर आम्ही सरस्वती निवासमध्ये राहत असताना एकोणावीसशे शहात्तरपासून तर आजतागायत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत जेवढे शिक्षक आणि शिक्षिका होत्या त्या सर्व कार्यरत असणाऱ्या शिक्षक शिक्षिकांचा हा स्नेह मेळावा आहे. आणि आमचा स्नेह एकमेकांशी असा होता की आमचे नातेवाईक आम्हीच, आमचे शेजारी आम्हीच, आम्ही सर्व्हिसला जात असताना आमचे मुलं क्वार्टरमधल्या आमच्या भगिनी अशा सांभाळत असत की जे स्वतःची मुलं देखील सांभाळली जात नाही, इतकी काळजी एकमेकांविषयी घेत असत.
या स्नेह मेळाव्याची सांगता सुरुची भोजनानं झाली. या प्रसंगी रमेश मारवाडी, प्रमोद हिंगमिरे, वेलजाळी सर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Dindori.